सर्व नागरिकांनी त्यांना दिलेली भेट आणि आजचा हा सत्कार खऱ्या अर्थानं सार्थकी लागलेला आहे. म्हणून स्वप्नीलजी होते यांना पुन्हा एकदा नगराध्यक्ष.
अहमदपूरच्या अटीतटीच्या लढतीमध्ये आपला विजय झालेला आहे.
हा जो विजय आहे हा विजय भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती ठेवलेल्या विश्वासाचा एक विजय आहे. त्याचबरोबर जो जनतेनं माझ्यावरती विश्वास ठेवलाय त्याचा विजय आहे. हा विजय हा सर्व जी विचारसरणी एकत्र आली आमची त्याचा विजय आहे. आणि सगळे जे समर्पण होतं आजपर्यंतचं आमचं, त्या समर्पणाची आणि त्यागाच्या भावनेला कुठंतरी जनतेनं कोल देऊन आम्हाला निवडून आणलं.
आरोप प्रत्यारोप झाले, मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहाराच्या काही गोष्टी मतदारसंघात झाल्या, परंतु आपण विजय खेचून आणला.
आरोप प्रत्यारोप खरं सांगायचं म्हणजे भैया, मी आरोप प्रत्यारोपचं मी कुणाचे भाषण बघितलेलं नाहीये, त्याबद्दल मला तेवढी माहिती नाही, म्हणजे नाहीच आहे. हा, आमच्यातर्फे कुणावर आरोप झाले नाहीत. आम्ही फक्त उद्या काय करायचंय, आम्हाला नगरपालिका आमच्या सत्तेत आल्यानंतर काय करायचंय ह्याच धोरणानं आम्ही काम केलेलं आहोत.
काही नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहात, तुम्ही काही नवीन विजन वगैरे, काही अहमदपूर नगरपालिकेचं काही नवीन प्रोजेक्ट वगैरे काय करणार आहात नेमका?
हा, आमचा जो वचननामा आहे सर, त्या वचननाम्यामध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. मात्र पण आपण विचारताय म्हणून सांगतो, महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही पहिलं प्राधान्य आमचं आहे. तसंच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी येणाऱ्या, बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचं संरक्षण आहे, मुलींचं संरक्षण आहे, आमच्या गावातल्या महिलांचं संरक्षण आहे. त्याचबरोबर नगरपालिकेतून करायचे जे काही रस्ते, नाली, रोड, पुन्हा इतर जे काही लाईट आहे, सर्वांगीण विकास ज्याला म्हणतात तो काही दाखवायचा आहे. जलतरणाचा एक आमचा एक विषय आहे जो आमचा वाकी नदी म्हणून बाजूचा आहे, तिथं आम्हाला ते करायचं आहे. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्हाला तिथं द्यायचं आहे. पुन्हा रमाईचं जे काही उद्यान करायचं आहे तिथंच करायचं आहे. त्या संदर्भाने एक आमचं मोटिवेशन आमचे चांगले आहेत, आमच्या भावना चांगल्या आहेत. तर जे आमच्या भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात महत्त्वाचं धोरण आहे की हिंदुस्थान ही आमचं आहे, त्याच्यामुळं आम्ही जे काही घडेल ते आम्ही आमच्या हिंदुस्थानासाठी करणार. ह्या विषयामुळे सगळ्यांना ही गोष्ट ती माहिती असल्यामुळे आमचा हा विजय आमच्यापर्यंत आलेला आहे.